माझ्या बोलण्याचा विपर्यास केलाय. मी राम मंदिरामुळे पराभूत झालो असं मी कधीही बोललेलो नाही, असं स्पष्टीकरण आज शिर्डीत पत्रकार परिषद घेत माजी खासदार सदाशिव लोखंडेंचं यांनी दिले. शिर्डी लोकसभेचे माजी खासदार सदाशिव लोखंडे हे पराभूत होण्याचं कारण अयोध्येचं राम मंदिर असल्याची बातमी काही माध्यमात प्रसिद्ध झाली होती. त्या वक्तव्यासंदर्भात माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी आज सायंकाळी पत्रकार परिषद घेत मी रामभक्त आहे, माझ्या पराभूत होण्याचं कारण राम मंदिर नसून मी असं बोललेलो नाही, तर अकोले तालुक्यात रावण संघटना आहे, ती संघटना रामविरोधी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मला मतदान कमी पडलं असल्याचं बोललो असून माझ्या बोलण्याचा विपर्यास केला गेला असल्याचं त्यांनी सांगितलंय. माझ्या पराभूत होण्याचं कारण वेगळी असल्याचं सदाशिव लोखंडे यांनी म्हटलंय. मी रामभक्त असल्याचं माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे.
चॅनलवर बातमी आली की या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे मंदिरामध्ये पडले. माझा त्या संदर्भात काही संबंध नाही, माझा मन असं बोललो नाही मंदिरामध्ये.
असं बोललोच नाही.
माझा जो पराजय झाला त्याचे अनेक कारण आहेत, त्यामध्ये संपर्काचा असेल, आमच्या काम कामाच्या संदर्भात शेतकऱ्यांची नाराजी असेल, या ठिकाणी संविधान बचाव असेल, अनेक मुस्लिम फॅक्टर असेल, अनेक कारण आहेत. त्या ठिकाणी रामाच्या मंदिराच्या संदर्भातल्या अकोला तालुक्यातला विषय होता. जे रावण संघटना आहे त्या रावण संघटनेने मंदिराला विरोध केला, रामाला विरोध केला आणि म्हणून ती चर्चा जात असताना तो विषय निघाला आणि म्हणून रामाच्या मंदिराला ह्या मतदारसंघामध्ये सर्व राम भक्तांनी मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे राम भक्ताचा मी आभार मानतो. आणि राम भक्त हेच नाही, हिंदुवादी सर्व पक्षाचे राम भक्त आहेत, त्यांनी देखील मला मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना रामाचा उल्लेख केला की रम्य रम मंदिराला मंदिरामध्ये पडलं, ह्या ठिकाणी टीव्ही चॅनलला खोट्या बातमी दिल्या आणि त्याचं मला जे दुःख वाटतंय की आपण सगळी माहिती घेऊन करायला पाहिजे होतं, त्याचं दुःख वाटतं. मी साहेब या ठिकाणी राम भक्त आहे. एकोणनव्वद, नव्वद आणि ब्याण्णव या ठिकाणी लहानपणापासून मी भक्त असल्यामुळे मंदिर बनावा ही अपेक्षा होती आणि आमच्या काळामध्येच मंदिर बनवलं, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून सर्व भक्तांनी मतदान केलं. परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना काही संघटना आहेत त्या विरोधात गेल्यामुळे तो चर्चा झाली आणि त्याचा विपरीत परिणाम या ठिकाणी बातमीला केला, त्याचा मला खेद वाटतो आणि म्हणून मी आपल्या पत्रकाराला ही बातमी दिली.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.